प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
जय भीम, जय वडार, जय भीम, जय वडार. जो समाज कालपर्यंत जय बजरंग जय वडार असे नारे लावत होता, तोच वडार समाज आज पुण्यामध्ये जय भीम जय वडारचे नारे अभिमानानं स्वाभिमानानं लावत होता. होय, आम्ही बाबासाहेबांचे वारसदार आहोत, आंबेडकरी विचारांचे वारसदार आहोत, असं तो छाती ठोकून सांगत होता. ज्या पुण्यामध्ये पेशवाई जन्माला आली, ज्या पेशवाईनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जुलमी राजवट राबवली, त्याच पुण्यामध्ये त्याच पेशवाईचा, जुलमी पेशवाईचा भीमा कोरेगावच्या महान ठिकाणी 500 महारांनी नष्ट करून बदला घेतला. ती पेशवाई कायमची नष्ट केली, परंतु अधून मधून ती पेशवाई आपलं डोकं वर काढते. त्या पेशवाईला जन्म देणाऱ्या पुण्यामध्ये आज जय भीम जय वडारचे नारे लागले. मित्रांनो, निमित्त होतं आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वागताचे. तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उच्च शिक्षित नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वादरणीय सन्माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्वागताचं ते निमित्त होतं. वडार समाज का म्हणून प्रकाशजी आंबेडकरांचं स्वागत करायला आला होता? पुण्याच्या मातीवर, पुण्याच्या भूमीवर, समता भूमीवर हा संपूर्ण वडार समाज महाराष्ट्रातून एकवटला होता. का एकवटला होता? बाबासाहेबांच्या नातवासह तो का सत्कार करू पाहत होता? मित्रांनो, त्याला कारण होतं बाबासाहेबांच्या नातवानं वडार समाजाला मिळवून दिलेला न्याय, वडार समाजांना मिळवून दिलेला त्यांचा अधिकार, वडार समाजाच्या लेकराला मिळवून दिलेला न्याय हे ते निमित्त होतं. वडार समाजाचं आमचं लेकरू सोमनाथ सूर्यवंशी, संविधानवादी, आंबेडकरवादी, ह्या लेकरानं संविधानाच्या रक्षणासाठी, बाबासाहेबांच्या विचारांच्या रक्षणासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं.
संविधानाची लढाई लढतोय, संविधानाच्या रक्षणासाठी छातीचा पोट करून बाहेर आंदोलनामध्ये, संविधानिक आंदोलनामध्ये सहभाग होतो, म्हणून इथल्या नफरतखोर पोलिसांनी, परभणीतल्या नफरतखोर पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला तुरुंगामध्ये बेदम मारहाण केली. त्या बेदम मारहाणी त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आला, हत्या करण्यात आली. महाराष्ट्रातली सगळी मीडिया चुपचाप चुप होती, कोणी आवाज उठवायला तयार नव्हतं. महाराष्ट्रातला मुख्यमंत्री साक्षात खोटं बोलत होता, विधिमंडळात खोटं बोलत होता. सुरेश धस सारखे जातीवादी आमदार सुद्धा या वंचिताच्या लेकराला, वडार समाजाच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून लढत नव्हते, भांडत नव्हते. उलट ज्यांनी हत्या केली त्या पोलिसांचे रक्षण करण्यासाठी, त्यांच्या बचावासाठी सुरेश धस सारखे जातीवादी आमदार मैदानात उतरलेले होते. अशा वेळेला या वडार समाजाच्या लेकराला न्याय मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांचा नातू काळा कोट अंगात घालून, वकिलीचा कोट अंगात घालून मैदानात उतरला. रस्त्यावरची लढाई बाबासाहेबांचा पणतू सुजात दादा आंबेडकर लढत होते. कोर्टामधली लढाई, न्यायालयीन लढाई बाबासाहेबांचे नातू प्रकाशजी आंबेडकर लढत होते. खालच्या औरंगाबाद खंडपीठानं भले त्या विरोधात निकाल दिला असेल, काही दिला असेल, परंतु प्रकाशजी आंबेडकर डगमगले नाही, हार मानली नाही. त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि तिथं या वडार समाजाच्या लेकराला न्याय मिळवून देण्याचं काम केलं. ज्यांनी कोणी या आमच्या लेकराची हत्या केली, संविधानवादी आंबेडकरवादी लेकराची हत्या केली, त्या सगळ्यांना कठोरातली कठोर शिक्षा शासनानं द्यावी यासाठी प्रकाश आंबेडकर प्रयत्नशील आहेत आणि ती होणार एवढं मात्र निश्चित आहे. आणि म्हणून आपल्या लेकराला, आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम एकट्या आंबेडकरांनी केलं, त्याचे ऋण फेडण्यासाठी, त्यांचे उपकार फेडण्यासाठी महाराष्ट्रातला वडार समाज पुण्याच्या भूमीमध्ये, समता भूमीमध्ये एकवटला होता. जय भीम जय वडारचे नारे तो लावत होता. अवघ पुणा दणाणून गेलं होतं बुलंद नाऱ्यांनी, जय भीम जय वडारच्या बुलंद नाऱ्यांनी संपूर्ण पुणे शहर, पुण्याची समता भूमी निनादून गेली होती. वडार समाजानं आंबेडकरी समूहाला साथ देणं, आंबेडकरी लढ्यामध्ये सहभागी होणं एक ऐतिहासिक क्षण आहे. महाराष्ट्रातल्या इतर जाती समूहांनी देखील आंबेडकरी विचारांच्या धाग्यात गुंफून आंबेडकरी आंदोलनामध्ये स्वतःला सहभागी करून घ्यावं, तरच ते आपला स्वतःचा उद्धार करू शकतील, उन्नती करू शकतील. अन्यथा त्यांची उन्नती कठीण आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील 18 पगड जाती समूहांना, वंचित शोषित सर्वहारा समूहाला जाहीर आवाहन करतोय, स्वतःच्या उन्नतीसाठी, स्वतःच्या जातीच्या आणि आपल्या लेकरांच्या भवितव्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आंबेडकरी समूहामध्ये, आंबेडकरी लढ्यामध्ये सहभागी व्हा. बाबासाहेबांचा नातू तुम्हाला न्याय मिळवून द्यायला खंबीर आहे, सक्षम आहे. सत्ता असो नसो, सत्ताधारी काय करतात तुमच्या आमच्यासाठी? काय करतात? सत्ता या इतरांकडे आहे ना, काय करतात तुमच्या आमच्यासाठी? मग अशी वांझोटी सत्ता आमच्या काय कामाची? प्रकाश आंबेडकर हेच आमच्यासाठी सत्ता केंद्र आहे आणि ही सत्ता आम्हाला न्याय मिळवून देणार हा विश्वास आम्हाला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जाती समूहांनी, बहुजनांनी प्रकाशजी आंबेडकरांच्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं हे BHIM PANTHER क्रांती वाहिनीच्या माध्यमातून मी आपल्याला जाहीर आवाहन करतो. जय भीम, जय वडार.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.